नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. lokmatbhaktiच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्यांची माहिती आम्ही देत असतो आणि आज मी तुम्हाला चक्क चांदीच्या दुकानामध्ये घेऊन जाणार आहे, जिथे चांदीच्या मूर्ती आणि देवांचे चांदीचे आभूषण आणि देवपूजेचं साहित्य हे चांदीच्या धातूमध्ये तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर मग ही खरेदी कुठे करते ते सांगते. ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशन वरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर महावीर ज्वेलर्स ही शॉप आहे आणि त्यांचीच पार्श्व ज्वेलर्स या नावाची ही शॉप आहे. गोखले रोडवर तुम्हाला यायचं आहे. ICICI बँकच्या अगदी बाजूलाच पार्श्व ज्वेलर्स ही शॉप आहे. चला तर मग त्यांच्याकडे चांदीच्या देवांच्या वस्तू कोणत्या कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात बघूयात. चला तर मी आहे पार्श्व ज्वेलर्समध्ये आणि इथे आपल्याला चांदीच्या धातूच्या देवांच्या मूर्ती अनेक व्हेरायटीमध्ये बघायला मिळणार आहे आणि त्या संबंधित आपल्याला माहिती देतील राजेश पूनमिया. सो खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmatbhaktiमध्ये. तर आपण बघू शकता इथे देवांच्या वेगवेगळ्या मूर्ती ठेवलेल्या आहे आणि त्या क्वालिटी तुम्हाला सांगतीलच. शिवाय तुम्ही याच्यामध्ये डिटेलिंग बघू शकता आणि ही वजनदार सुद्धा आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती आहे. याचं काही वैशिष्ट्य सांगू शकाल, म्हणजे किती वजनाची आहे आणि किती साईजची आहे?
आमच्याकडे जे देवाची मूर्ती आहे ते आता ही जे लक्ष्मीची मूर्ती आहे ही 550 ग्रामची आहे, जवळपास अर्धा किलोच्या वरती आहे.
ओके. ओके.
आणि ही भरीव आणि याचं जे कोरीव काम आहे ही इकडे बनत नाही, ही मथुराला बनते.
हो.
तर ही स्पेशालिटी याची ही आहे की आम्ही स्वतः तिकडे आमचा कारखाना आहे, तिकडे आम्ही बनवून घेतो.
अच्छा. ओ अच्छा. तर बघा याच्यामध्ये जर तुम्हाला देवी लक्ष्मीची मूर्ती याच्यापेक्षा मोठा साईज हवा असेल, याच्यापेक्षा छोटा साईज हवा असेल तर ते तुम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून सुद्धा घेऊ शकता आणि अतिशय सुंदर आहे. आणि जेव्हा मी त्याला हातात घेते ते वजनदार सुद्धा आहे आणि तुम्ही याचं डिटेलिंग वर्क सुद्धा बघू शकता. अतिशय सुंदर चतुर्भुज देवी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे.
आणि याच्यात दुसरं म्हणजे याच्यात 2-3 व्हेरायटी वेगवेगळे असतात. ही ऑक्सिडाईज केलेली आहे, त्याची एक एक वस्तू डिटेलिंगने काम केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्या इकडे जे हवा आहे मुंबईमध्ये, समुद्री हवा आहे, तर त्याच्यामुळे जे एकदम प्लेन चांदीचा कलर असतो ना तो थोडासा काळपट वरती जातो.
ओके. ओके.
पण आता ही ऑक्सिडाईज बनवल्यामुळे त्याचा कलर चेंज होत नाही, तो तसंच दिसतो.
अरे वा, मस्तच. बघा तुम्हाला चांदीच्या धातूमध्ये कोणत्याही देवांच्या मूर्ती घ्यायच्या असेल तर जेव्हा आपण चांदीच्या मूर्ती घेतो तर त्या कधी कधी काळ्या सुद्धा पडू शकतात, म्हणून यांनी एक ऑप्शन ठेवलंय ऑक्सिडाइज मधून त्या मूर्ती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत, जेणेकरून त्या आपल्याकडे वर्षानुवर्ष टिकावं आणि ते काळं सुद्धा पडू नये.
आपल्याकडे असे म्हणजे 140 टोटल देव आहेत.
ओके.
सर्वांची आपल्याकडे जसं पाहिजे, तुमच्याकडे स्वतःचा फोटो वगैरे असेल तर त्या हिशोबाने आपण बनवून पण देऊ.
ओ.
आणि रेडी माझ्याकडे 140 वेगवेगळे देव यांची मूर्ती वगैरे आहे.
अरे वा, म्हणजे बघा तुमच्याकडे नुसता फोटो जरी असेल आणि तशी मूर्ती तुम्हाला बनवून घ्यायची असेल तरी ते बनवून देतील फोटोवरून. आणि ही भगवान श्री हरी विष्णूंची चतुर्भुज उभ्या स्वरूपाची ही मूर्ती बघू शकता. याच्यामध्ये संपूर्ण डिटेलिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, ते कार्विंग बघू शकता. इथे बघा गरुड देवाची प्रतिमा सुद्धा आहे.
आणि त्यांची कमळावर विराजमान ही प्रतिमा आहे आणि त्यांनी तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं डिटेलिंग आहे. त्यानंतर तुम्हाला इथे राम दरबाराची प्रतिमा सुद्धा चांदीच्या धातूमध्ये बघू शकता तुम्ही. आतापर्यंत आपण जे राम दरबाराच्या मूर्ती बघितल्या त्या फायबर, मार्बल, पितळी किंवा पंचधातूच्या मूर्ती बघितल्यात. याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता चक्क चांदीच्या धातूमध्ये तयार केलेला हा प्रभू श्री राम दरबार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा ऑक्सिडाइड मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि त्याची डिटेलिंग वर्क तुम्ही बघू शकता. ज्याप्रमाणे अष्टधातूमध्ये देवांच्या मूर्तींची डिटेलिंग असते, अगदी त्याचप्रमाणे चांदीच्या धातूमध्ये प्युअर चांदीमध्ये बनवलेल्या या मूर्ती आहेत. अतिशय सुंदर. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आहे.
हो, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळी साईज मिळेल. आणि याचा अतिरिक्त म्हणजे हे जे प्युरिटी आहे हे सर्वात मॅक्झिमम आणि चोख चांदीमध्ये 92.5% सिल्वर आहे त्याच्यात.
अरे वा, बघू शकता याच्यामध्ये आणखी बऱ्याच देवांच्या मूर्ती आहे. ही सुद्धा आधी बघितल्याप्रमाणे देवी सरस्वतीची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे इथे देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा आहे, ती सुद्धा बघू शकता. तो चेहरा बघू शकता, अतिशय सुंदर कार्विंग केलेलं आहे. याच्यातलं बारीक बारीक जे डिटेलिंग वर्क आहे ते सुद्धा याच्यामध्ये दिसतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलंय की प्युअर चांदीमध्ये आहे आणि ते ऑक्सिडाइड पद्धतीने बनवले आहे, जेणेकरून ते काळं पडू नये. शिवलिंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर रीत्या ते डिझाईन केलेलं आहे. इथे गोमुख दिलेला आहे, जेणेकरून आपण अभिषेक करतो तेव्हा या गोमुखातून ते तीर्थ बाहेर पडेल. तर अतिशय सुंदर डिझाईनदार हे शिवलिंग सुद्धा आहे आणि हे तयार करून सुद्धा तुम्ही आपल्या परीने बनवून घेऊ शकता. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची प्रतिमा आहे. जेव्हा आपण दिवाळीसाठी आपण खरेदी करत असतो अशा प्रकारच्या, त्या सुद्धा तुम्हाला एकंदरीतच डिटेलिंग वर्कमध्ये, ऑक्सिडाइडमध्ये आणि प्युअर चांदीच्या धातूमध्ये या मूर्ती तुम्हाला मिळू शकतात. आणि तुम्हाला एकसारख्या हव्या असतील तर एकसारख्या सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. ज्याप्रमाणे ही गणेशाची चतुर्भुज मूर्ती आहे, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देवी लक्ष्मीची चतुर्भुज मूर्ती बनवून घेऊ शकता. या साईजमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. आणि तुम्ही बघा किती सुंदर डिटेलिंग काम केलेलं आहे. साधारणतः या मूर्ती किती वजनामध्ये बनवू शकतात?
तुमच्या हातात जे मूर्ती आहे ती 125 ते 150 ग्रॅमची आहे.
ओके. एकंदरीतच चांदीचे भाव कमी जास्त होऊ शकतात, त्या वजनाप्रमाणे आणि त्या किमतीप्रमाणेच तुम्ही या मूर्ती वजनानुसार इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघा छान स्वामींची मूर्ती आहे, अतिशय सुंदर स्वामींची मूर्ती प्युअर चांदीच्या धातूमध्ये बनलेली आहे आणि ती सुद्धा ऑक्सिडाइज पद्धतीने बनवलेली आहे. लक्ष्मी नारायणाची एकत्र मूर्ती सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर डिटेलिंग वर्क आहे बघा. त्यांच्या वस्त्रापासून तर दागिन्यांपर्यंत सगळे डिटेलिंग वर्क आणि जे शेषनागाचं जे कार्विंग आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय बारीक काम केलेलं आहे.
त्यानंतर आणखी एक छोटीशी देवी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, छान. ही काहीतरी वेगळं आहे बघा, तुम्ही इथे छान घुंगरू लावलेले आहेत, कमळावर विराजमान आहे देवी माता लक्ष्मीची चतुर्भुज मूर्ती. या आपल्या घरासाठी तर आपण घेऊन जाऊ शकतो आणि जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचे असेल तर अशा प्रकारे देवांच्या मूर्ती सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता, अतिशय सुंदर दिसतात त्या. त्यानंतर तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता देवी काली मातेची मूर्ती आहे, त्यासोबतच देवी दुर्गा मातेची सुद्धा मूर्ती आहे. तुम्हाला हव्या त्या मूर्ती इथे मिळणारच आहे. शिवाय त्या हत्तीच्या प्रतिमा असतील किंवा आणखी कोणत्या चांदीच्या पूजे संबंधित लागणाऱ्या वस्तू असतील त्या तुम्हाला इथे मिळणारच आहे. काही मोजक्याच वस्तू आम्ही इथे दाखवू शकतो, तर तुम्ही या बघू शकता, अतिशय सुंदर डिटेलिंग वर्क आहे काली मातेची मूर्ती. त्यानंतर तुम्ही श्री दत्तांची प्रतिमा सुद्धा इथे बघू शकता, चार श्वान आहेत, छान संपूर्ण डिटेलिंग आहे, गायची प्रतिमा आहे आणि ही दत्तांची संपूर्ण मूर्ती या चांदीच्या धातूमध्ये अतिशय डिटेलमध्ये कोरलेली आहे आणि अतिशय सुंदर दिसते. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज मिळून जातील किंवा तुम्हाला तुमच्या परीने बनवून घ्यायची असेल तर तशी ती ऑर्डर प्रमाणे बनवून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बाळकृष्णाची प्रतिमा सुद्धा आहे, अतिशय वजनदार आहे, चांदीच्या धातूमध्ये बनलेली आणि भरीव आहे. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला चांदीच्या धातूमध्ये देवांच्या मूर्ती बनवून घ्यायच्या असेल तशा त्या तुम्ही नक्कीच बनवून घेऊ शकता. तर या आपण छोट्या छोट्या ज्या देवांच्या मूर्ती बघितल्या त्यामध्ये तुम्हाला अशा मोठ्या साईजच्या पण देवांच्या मूर्ती मिळतील आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही त्या बनवून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर देवींचे मुखवटे आहेत, ज्या मार्गशीर्षमध्ये किंवा नवरात्रीमध्ये आपण यूज करत असतो आणि कलशाची स्थापना घरोघरी केली जाते, तर त्यावेळी सुद्धा अशा प्रकारचे जे मुखवटे आहेत ते आपण नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर चांदीच्या धातूमध्ये हा बनलेला संपूर्ण मुखवटा आहे आणि त्यावर सोन्याचा मुलामा चढवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर छान रत्नजडित तो मुखवटा केलेला आहे, अतिशय आकर्षक दिसतो. आणि जेव्हा तुम्ही देवीला पूर्णतः सजवता ती देवी सुद्धा देवीचं साक्षात रूप तुमच्याकडे दिसेल अशा प्रकारचाच हा मुखवटा आहे आणि अतिशय सुंदर दिसतोय. यामध्ये तुम्हाला मॅट फिनिशिंगमध्ये सुद्धा चांदीचे मुखवटे आहेत आणि जर सिंपल सोबरमध्ये हवे असतील प्युअर चांदीमध्ये फक्त तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि अनेक जण आपल्या कुलदेवतेनुसार ते मुखवटे बनवून घेतात, तशा प्रकारे सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकता. तर बघा तुमच्याकडे आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा फोटो असेल त्याप्रमाणे सुद्धा हे मुखवटे तुम्ही नक्कीच बनवून घेऊ शकता. बघा देवांच्या मूर्ती व्यतिरिक्त यांच्याकडे देवपूजे संबंधित लागणाऱ्या चांदीच्या वस्तू आहेत, जसं कलश, तांब्या किंवा चांदीची भांडी, यासोबतच चांदीचा नारळ सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. त्यासोबतच गाय वासराची प्रतिमा आहे चांदीच्या धातूमध्ये आणि लाकडाच्या सिंहासनावर विराजमान गणपतीची मूर्ती तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे अनेक व्हेरायटीमध्ये गणपती बाप्पांच्या प्रतिमा सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळतात. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर वेगवेगळे बाप्पांच्या चांदीच्या धातूमध्ये बाप्पांची वेगवेगळी रूपं तयार करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला हवी ती आकर्षक वाटणारी बाप्पांची मूर्ती चांदीच्या धातूमध्ये तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता.
अतिशय सुंदर तुम्ही बघू शकता श्री गणेशाची प्रतिमा आहे आणि ती आपल्या कारसाठी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायची असेल, प्युअर चांदीमध्ये आहे. तर ही मॅट फिनिशिंगमध्ये तुम्हाला सगळ्याच देवांच्या प्रतिमा तुम्हाला इथे ज्या आवडेल त्या तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर 1500 रुपयापासून तुम्ही असे छान गिफ्टिंग आयटम इथून घेऊन जाऊ शकता आणि तेही प्युअर चांदीमध्ये आहे आणि स्वतःला हवे तर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा नक्कीच घेऊ शकता. आणि याच्यामध्ये जे कलरिंग दिसतंय ते कोणत्या याने केलेलं आहे?
त्याच्यावरती ते गोल्डचं आपला 24 कॅरेट जे सोनं असतं त्याचं पाणी चढवतं.
ओके. तर चांदीच्या ज्या मूर्ती आहेत त्यावर सोन्याचा मुलामा चढवलेले असे कलरिंग केलेले हे सर्व देवांच्या प्रतिमा आहेत आणि त्या खराब होणार नाहीत, तर तुम्ही अतिशय सहजरित्या त्या हाताळू सुद्धा शकता. त्यानंतर तुम्ही माझ्या हातात बघताय गजांत लक्ष्मीच्या प्रतिमा आहेत, मार्बलमध्ये बनलेल्या आहेत आणि त्यावर सुद्धा सोन्याचा आणि चांदीचा मुलामा चढवलेल्या आणि छान असं डिझाईनदार वर्क तुम्ही ह्याच्यावर बघू शकता. खालच्या सोंडीची गजांत लक्ष्मी किंवा वरच्या सोंडीच्या गजांत लक्ष्मी आपल्या घरी तुम्ही घेऊन जाऊ शकता, गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता, कारण ही प्रतिमा आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. देवांच्या मूर्ती व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे, अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि तीही चांदीच्या धातूमध्ये आणि ही अतिशय हलकी प्रतिमा आहे. अशा प्रकारे या चांदीच्या प्रतिमा तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला अत्यंत एक महत्त्वाची गोष्ट दाखवते. आतापर्यंत आपण लाकडाचं श्रीराम मंदिर बघितलंय, हे तुम्ही चक्क चांदीच्या धातूमध्ये बघू शकता, अतिशय वजनदार आहे आणि त्याचं कार्विंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर डिटेलिंग वर्क केलेलं आहे आणि हुबहू श्रीराम मंदिराचा जो लुक आहे त्या या मंदिरामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो आणि प्युअर चांदीच्या धातूमध्ये ऑक्सिडाइज पद्धतीने ते बनवलेलं आहे आणि जवळजवळ याचं वजन 1 किलोच्या जवळपास आहे. अतिशय भारी आणि अतिशय सुंदर आणि आकर्षक करणारं. आणि या मंदिरामध्ये तुम्हाला लाइटिंग सुद्धा करून दिलेली आहे, तुम्हाला हवं तेव्हा ते लाइटिंग करू शकता. इथे वायरिंग वगैरे दिलेलीच आहे, फक्त एक प्लग किंवा वायरीच्या माध्यमातून इथले तुम्ही लाइटिंग ती लावू शकता आणि ते अतिशय सुंदर दिसेल. ज्याप्रमाणे चांदीच्या धातूमध्ये आपण राम मंदिर बघितलं, त्याचप्रमाणे आणखी एक युनिक वस्तू तुम्ही इथे बघू शकता. शिव कुटुंबाचं दर्शन तुम्हाला या एकाच पात्रामध्ये होत आहे आणि अतिशय सुंदररित्या ते कार्विंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. श्री गणेश आहे, कार्तिकेय आहे, देवी पार्वती आहे आणि शिवलिंग आहे. शिवलिंगावर अभिषेक करण्याचं पात्र सुद्धा याच्यासोबतच मिळतंय आणि ते रिमूव्हेबल आहे. याचबरोबर याच्या समोर बघू शकता तुम्ही नंदी महाराज विराजमान आहेत. तर असं हे संपूर्ण पात्र आहे ज्यामध्ये तुम्हाला शिवकुटुंबाचं दर्शन होऊ शकतं आणि ते अतिशय युनिक आहे, जे तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि त्याचं कार्विंग सुद्धा तुम्ही बघू शकता.
याचं वजन किती असेल साधारणतः?
याचं 1150 ग्राम.
ओके. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता आणि अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईज पर्यंत सुद्धा तुम्हाला इथे हे उपलब्ध असेल. आता चांदीच्या धातू व्यतिरिक्त तुम्हाला मार्बल पावडर पासून तयार केलेल्या या मूर्ती सुद्धा इथे बघायला मिळतात आणि त्यावर जे गोल्डन कलरचं जे दागिने वगैरे अलंकार दिसत आहेत ते सुद्धा गोल्ड प्लेटेड केलेले आहेत आणि अतिशय सुंदर दिसतात. आपल्या घरी ठेवू शकता, तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायचे असेल तर तुम्ही गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता, तिन्ही श्री गणेश आहेत, देवी सरस्वती आहे, देवी महालक्ष्मी आहे. अशा मूर्ती अनेक जण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवत असतात, जिथे बिझनेसच्या जागी सुद्धा ठेवत असतात. तर अशा प्रकारच्या या मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे फायबर पावडर मध्ये आणि त्याही गोल्ड प्लेटेड कव्हरिंग केलेल्या मूर्ती आहे, अतिशय सुंदर दिसतात. आता गोल्ड प्लेटेड कव्हरिंग केलेल्या मार्बल पावडर पासून तयार केलेल्या ज्या मूर्ती आहेत तुम्ही आता बघितल्या, त्यासोबत ही मूर्ती सुद्धा सेम आहे. याला सुद्धा गोल्ड प्लेटेड कव्हरिंग केलेलं आहे. स्वामींची ही मूर्ती आहे मार्बल पावडर मध्ये बनलेली आणि अतिशय ती सुद्धा खूप सुंदर दिसते. अशा प्रकारे सर्वच देवांच्या मूर्ती तुम्हाला मार्बल पावडर मध्ये तयार केलेल्या आणि त्याला गोल्ड प्लेटेड कव्हरिंग केलेल्या अशा मूर्ती तुम्हाला इथे सर्वच देवांच्या मिळून जातील. गोल्ड प्लेटेड कव्हरिंगच्या मूर्तींव्यतिरिक्त तुम्ही अशा प्रकारचे गिफ्टिंग स्वरूपात म्हणजे भेट स्वरूपात देण्यासाठी अशा प्रकारचे बॉक्सेस आहेत त्यांच्याकडे, त्यात देवांच्या प्रतिमा आहेत आणि त्यांची यंत्र सुद्धा आहेत. इथे बघू शकता तुम्ही देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची प्रतिमा आहे, त्यालाही गोल्ड प्लेटेड कव्हरिंग केलेलं आहे आणि चरण कमल आहेत. मात्र हे इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बॉक्स सुद्धा आहे. जर आपल्या देवांचे आपल्या घरी आभूषणं असतील तर अशा प्रकारचे आभूषणं किंवा देवांच्या वस्तू तुम्ही या बॉक्समध्ये सहजरित्या ठेवू शकता आणि हे अशा प्रकारे हे बंद सुद्धा होतं आणि अतिशय सुंदर आहे दिसायला. तर हे सिंगल मध्ये आहे ते 1200 मध्ये आहे आणि हे जे डबल बॉक्स मध्ये आहे ते 1500 रुपयापर्यंत तुम्हाला इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारे पार्श्व ज्वेलर्स इथे आपण जेवढ्या मूर्ती दाखवू शकतो तेवढ्या दाखवल्या आणि याही व्यतिरिक्त तुम्हाला देवांचे पूजेचे साहित्य मिळणारच आहे. त्यामध्ये कलश असेल, तांब्या असेल, देवांचं ताट असेल, अशा प्रकारच्या सर्वच मूर्ती आणि गणेश जयंती किंवा गणेश उत्सवासाठी लागणारं पूजेचं साहित्य सुद्धा यांच्याकडे चांदी आणि सोन्याच्या धातूमध्ये नक्कीच मिळू शकतं. श्री गणेशाचे आभूषण सुद्धा इथे तुम्हाला मिळतील. तर इथे असलेल्या संपूर्ण वस्तूबद्दल माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आपल्याला हव्या त्या वस्तू पार्श्व सिल्वर पॅलेसमध्ये येऊन घेऊन नक्कीच जाऊ शकता. तर आपण हा व्हिडिओ इथेच संपवतोय. परत एकदा या शॉपचा ॲड्रेस सांगते. ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. गोखले रोडवर तुम्हाला यायचं आहे. तिथे महावीर ज्वेलर्सच्या अगदी बाजूलाच पार्श्व सिल्वर पॅलेस या नावाची ही शॉप आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. अशाच प्रकारे पूजा संबंधित लागणाऱ्या साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.